सध्या दोन्ही ठिकाणी काही कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची नाराजी समोर येत आहे. उमेदवार बदलाची चर्चा सुरू आहे.
कुठेही काही नाराजी नाही आहे. 2 दिवस सगळीकडे ज्याचा मागणी असते तिकिटाची त्याच्यामध्ये नाराजी असते, पण दुसऱ्या दिवशी सगळ्यांची नाराजी निघालेली आहे. आज ज्यांची नाराजी होती ते सगळ्यांनी ते भाषणं केलेली आहेत, आपल्यासमोर आव्हान केलेलं आहे, अतिशय स्पष्ट शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे इथे कुठेही नाराजी नाही आणि त्यांच्या सगळ्यांच्या भरोश्यावर मी सांगतो की आम्ही दोन्ही जागा 5 लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येऊ.
भाऊ, काही कार्यकर्त्यांनी राजीनामे पण दिले होते, तुम्ही सांगितलं भाजप.
ज्यांनी राजीनामे दिले होते सगळे इथे आलेले आहेत, त्यांनी सगळे आपले राजीनामे मागे घेतलेले आहेत, आम्ही ते स्वीकारलेले नाहीत. आणि सगळेजण, तुम्हाला मी नावानिशी सांगेल, आपण बघत असाल मगापासून, ज्यांनी राजीनामे दिले ते सगळे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. क्षणिक हा राग असतो, क्षणिक काही ठिकाणी त्या गोष्टी रागाच्या भरात होत असतात, पण आमचा पक्ष हा खरं म्हणजे आपल्याला सांगण्याची गरज नाही, हा संघटनेला महत्त्व देणारा पक्ष आहे. संघटनात्मक काम अतिशय महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तम असलेला आमचा जिल्हा आहे. त्यामुळे इथे कुठेही राजीनामा किंवा कुठेही गद्दारी किंवा उलटा सुलटा काही प्रचार असं कुठेही एक सुद्धा कार्यकर्ता करणार नाही.
खडसेंनी जे म्हटलं, कुत्रा विचारत नव्हतं भाऊ बीजेपीला, तेव्हा आम्ही कामं केले, हे केले.
मला वाटतं खडसे आधी काँग्रेसमध्ये काम करत होते. हरिभाऊ जावळे जे आहेत त्यांची बॅग घेऊन काँग्रेसचे जे आमदार होते त्यांचे ते फिरत होते, मी बघितलेलं आहे, हे मी बघितलेलं आहे. ते काही संघाचे स्वयंसेवक होते का फार जुने कार्यकर्ते होते असं काही नाही, असं नाही, ते आपणही बघतात, आपल्यालाही माहिती आहे सगळे त्यांचा पूर्व इतिहास. त्यामुळे खूप त्यांनी दगडं खाल्ले का खूप प्रतिकूल परिस्थितीत काम केलं, ते पक्षामध्ये आले, त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं 90मध्ये, मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा, आणि ते निवडून आले. काय केलं नंतर? नंतर 95मध्ये सरकार आलं, त्यांना चांगले चांगले खाते मिळाले, त्यांना इरिगेशन सारखं खातं ज्या वेळेला, फायनान्स सारखं खातं ज्या वेळेला मिळालं, एक्साईज सारखं खातं मिळालं, सगळ्यात जास्त खाते त्यांनाच मिळाले. आणि त्यांनी कोणत्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे, कोणता असा वाईट काळ पक्षाचा बघितलेला आहे. आणि ते आता म्हणतात की ज्या वेळेला कुत्रं विचारत नव्हतं पक्षाला, अहो तुम्ही आले त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा निवडून आले पक्षात प्रवेश घेतल्याबरोबर 8 दिवसामध्ये, हे आपण विसरू नका, हे लोकांना माहीत आहे. आणि 7-7 वेळा निवडून आल्यावर, एकदा 6 वेळा निवडून आल्यावर एकदा जर तुम्ही पडलात तर लगेच पक्षाच्या विरोधामध्ये पक्ष सोडतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा स्वार्थीपणा आहे. त्यांनी या बाबतीत कोणालाही शिकवू नये की पक्षाचा काळ कसा होता, काय होता आणि मी काय कोणत्या परिस्थितीत काम केलं. अनेक कार्यकर्ते आहेत जुने की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी बोलत आम्ही ऐकू, म्हणजे अगदी सगळे टाळूवरचं लोणी आणि मलाई खायला झालेत ते आम्हाला शिकवणार आहेत का?
हो, हे काही उमेदवार बदलाबद्दल वारंवार चर्चा होते, नेमकं काय?
हा,
उमेदवार बदलाबद्दल वारंवार चर्चा होते, नेमकं काय?
उमेदवार बदलाच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही. आमच्याकडून रक्षाताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे, स्मिताताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यांच्या बदलाबाबत कुठेही चर्चा नाही आणि आमची मागणी पण नाही.
मनसे राज ठाकरे युती होते, बीजेपीमध्ये जॉईन करताय.
मनसे आणि महायुतीमध्ये मनसे येतोय.
खरं म्हणजे मनसे राज ठाकरे यांचा पक्ष आहे आणि आम्ही समविचारी आहोत. म्हणजे युती झाली तर काही आश्चर्य वाटायला नको. आता आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस युती करू शकते, आमच्याबरोबर शिंदे गट एकनाथजी शिंदेचा त्या ठिकाणी येऊन आमचा तो आमचा मित्रपक्षच आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून जर अजितदादाबरोबर 40-45 आमदार येऊ शकतात तर राज ठाकरेंना आमचं तर आम्ही बेसिक आमचं सगळं बेस आमचा एकच आहे, आमची आयडिओलॉजी एकच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही समविचारी आहोत. असं झालं, मला माहीत नाही होईल की नाही, पण असं झालं मला वाटतं आश्चर्य वाटायला नको.
हो, दोन प्रमाणे भाजप आणि
काही जागा ज्या आहेत दिल्ली आणि दक्षिण मुंबई, मध्य मुंबईची जागा आहे, त्यांनी मागणी केली आहे.
या बाबतीमध्ये मला कुठेही माहिती नाही. पार्लमेंटरी बोर्ड आहे, ते दिल्लीला गेलेले आहेत, ते या बाबतीमध्ये त्यांचं ऐकून घेतील आणि विचार करतील आणि निर्णय देतील.
आपल्या.